फायनली एवढा डोंगर सह्याद्री चढून आपण मंदिराच्या जवळ आलो आहे. स्वयंभू श्री स्वयंभू नागेश्वर मंदिर चोरवणे. हा धुक्यात जो दिसतोय थोडासा तो ट्रॅकिंग आहे डोंगराची. सह्याद्रीचा डोंगर सेकंड पाडा लास्ट असेल आज. हा तुम्ही ह्या बाजून जवळून बघितलं तर ह्याच्यातून हे बघा थोडे थोडे पायऱ्या आहेत आणि हा पूर्ण पर्वत <laughs> डोंगर आपल्याला चढायचा आहे. चढायला सुरुवात केलेली आहे. फुल थंड, म्हणजे आता कुडकुडी थंडी आपल्याला लागलं लागलंय. आणि आता वाजलेत दुपारचे दोन आणि दोन वाजता असं वातावरण आहे इकडे.
सगळ्यांचं स्वागत आहे कोकण बुकच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहताय अगदी बरोबर सह्याद्री पर्वताच्या रांगा आणि याच सह्याद्रीच्या पर्वत रांगांमध्ये वसलेलं मोरवणे गाव आणि मोरवणे गावाच्या सह्याद्रीच्या रांगांमध्ये असलेलं श्री स्वयंभू नागेश्वर देवस्थान. आज आपण याच ठिकाणाला भेट देणार आहे. श्रावण सोमवार आमचा प्रवास सुरू झाला मंदिराकडे. माझ्यासोबत होता माझा मित्र राज. सुरुवातीलाच एंट्री करतानाच आजूबाजूला घनदाट जंगल आणि त्यातून जाणारा हा रस्ता. सुरुवातीला चिरेबंदी पायऱ्या आहेत आणि नंतर पुढे मात्र सिमेंटच्या कॉन्क्रीट केलेल्या थोड्याशा सिमेंटच्या पायऱ्या. आणि सुरुवातीचा प्रवास खूप एवढा हे नाही वाटला, अवघड नाही वाटला आम्हाला. नंतरचा प्रवास मात्र थोडा खूप अवघड होता. समुद्र किनारीपासून उंची या मंदिराची सपाटीपासून म्हटलं तर चार हजार पाचशे फूट एवढी उंच आहे. या ठिकाणी जायला असेल तर नक्कीच तुम्हाला चांगला स्टॅमिना पाहिजे. आणि इथून ही सुंदर वाट पाहायला मिळते आणि या बाजूला जर पाहिलं पूर्ण ढग जमिनीला म्हणजे डोंगराला चिकटले असं वाटतं. हा जो अनुभव होता म्हणजे नाही का आयुष्यात लक्षात राहण्यासारखा होता. आणि सगळ्यांनी एकदा तरी ह्या ठिकाणाला नक्की भेट द्यावी. कोण भक्त असेल किंवा कुणाला ट्रॅकिंगचा अनुभव असेल तर नक्की एकदा हा स्पॉट सिलेक्ट करायला काहीच हरकत नाही आहे. सुंदर वाहणारे झरे खूप, आणि आज सोमवार असल्यामुळं अनेक लोकांची गर्दी. फक्त आम्ही जायच्या आधी तर मला वाटतं रिटर्न जाऊन आले आहेत आणि त्या एकेकाला थांबावं लागतं यायचं असेल तर.
लाल रंगाचा खेकडा, गरमागरम चहा. या एवढ्या थंड वातावरणात गरमागरम चहा. त्या झाडाखाली थांबलोय आम्ही. पाऊस सुरू आहे. गरमागरम ब्लॅक टी. खालचं धुकं पूर्ण. एवढा आता अंधार आहे, दुपारी आहे. ही वाट आहे, इथून खालून येताना दिसते आपल्याला. ऊ छत्री उडते. त्या टोकाला जायचंय आपल्याला. आ ऊ इथून अशा स्पॉटला आहे. छत्री धर, छत्री बंद. हो बघू शकता, ते उभं राहता पण येत नाही, एवढा वार आहे. आणि इथून खालून आम्ही सोडलो. शेवटचा पल्ला. हा सगळं धुकं. वारा वारा. इथून वासोट्याला झाला की वाऱ्याचा आवाज तुम्ही ऐकू शकता. कम्फर्टेबल.
फायनली एवढा डोंगर सह्याद्री चढून आपण मंदिराच्या जवळ आलोय. स्वयंभू श्री स्वयंभू नागेश्वर मंदिर चोरवणे. हा धुक्यात जो दिसतोय थोडासा अजून एक टोक आहे डोंगराचा, पूर्णपणे धुका आहे. इथूनच लाईन सुरू झाली आहे दर्शनाला. हा बघ, इकडे पण आहे मंदिराची लाईन. इथं मंदिर आहे आणि ह्या डोंगराच्या कोपऱ्यात कोरलेलं. आपण गाभाऱ्यात पोहोचलो आणि मंदिरात पूर्ण दगड कोरलेलं आहे.
या मंदिरातला एक आविष्कार, एक चमत्कार, अद्भुत शक्ती म्हणू शकतो, कारण या पिंडीवरती वर्षाच्या बारा महिने पाण्याचा अभिषेक होत असतो आणि हे इथलं चमत्कार आहे.
चढायला सुरुवात केलेली आहे. फुल थंड, म्हणजे आता कुडकुडी थंडी इकडे लागले, कुडकुडायला लागलंय. आणि आता वाजलेत दुपारचे दोन आणि दोन वाजता असं वातावरण आहे इकडे. दोन वाजून गेलेत. बापरे, आवाज ऐकू शकता तुम्ही त्याचा, काय स्पीड, काहीच कळत नाही. काय करतो? टोपी उडाली. हवेचा वेग बघायचा आहे. हा, तो खाली जायचंय. जंगल आवाज ढगात आलो, ढगात, डायरेक्ट ढगात.